मित्रांनो, आपण आज गव्हावर बोलणार आहोत. आता जे शेतकरी आता गव्हाची पेरणी करणार आहात तर त्यांनी एक लक्षात ठेवा की एक तर गव्हाला सीड ट्रीटमेंट द्यायची आहे, शेतामध्ये बायोरीच शिंपडायचं आहे, त्याच्यानंतर पेरणी करायची आहे. आता पेरणी केल्यानंतर काय करायचं गव्हाच्या पिकाला, तर पेरणी केल्यानंतर काय करायचं, तर पेरणी केल्यानंतर आठव्या दिवशी तुम्ही काय करा, बायोरीच अल्ट्रासी दोनशे लिटर बायोरीचमध्ये एक लिटर अल्ट्रासी करून घेऊन ते चांगलं स्प्रेइंग आणि ड्रेंचिंग करा. स्प्रे करत असतानाच थोडं बुडात धरा उगवलेल्या ह्याला, उगवल्यानंतर आठ दिवसांनी, हे लक्षात ठेवा. आणि गव्हाच्या बाबतीत सगळ्यांनी लक्षात ठेवा की गव्हाचा पाडा मोजायचा. गव्हाला दर अठरा दिवसांनी, ज्यांची एकदमच हलकी जमीन असेल त्यांनी सोळा दिवसांनी, त्याच्यात पाणी देऊ नका. अठराचा पाडा मोजा, अठरा दिवशी पहिलं पाणी, अठरा दोन्ही छत्तीस दुसरं पाणी, अठरा त्रिक चोपन्न तिसरं पाणी, अठरा चौक बहात्तर चौथं पाणी, अठरा पंचे नव्वद पाचवं पाणी. तर असं तुम्ही अठरा अठरा दिवसाच्या फरकाने पाणी द्यायचं. आणि हे पाणी देत असताना दोनशे लिटर बायोरीचमध्ये एक लिटर अल्ट्रासी टाकून एक तर ड्रेंचिंग आणि फवारणी घ्या. ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी ड्रीपनी बायोरीच अल्ट्रासी सोडा. पहिल्यांदा तुम्हाला काय होईल, पहिल्यांदा दोन तीन वेळेला बायोरीच तुम्ही बायोरीच अल्ट्रासीची जी फवारणी करताय ती ड्रेंचिंग आणि फवारणी एक साथ करा, कारण लहान पीक असतं. गव्हामध्ये कसं असतं, अठराव्या दिवशी पहिलं कोंब येत, पहिली फूट येते. अठरा ते पंचेचाळीस दिवसापर्यंतच फुटी येतात, अठरा ते पंचेचाळीस दिवसापर्यंतच फुटी येतात. फुटी आम्ही आम्ही जो प्रयोग केला त्याच्यामध्ये आम्हाला बावीसपासून दोनशे वीसपर्यंत फुटी, दोनशे बारापर्यंत सॉरी फुटी दिसून आल्या एका ह्याला बियाला. त्यामुळं बी काय करा तुम्ही, बी पेरताना एक तीस किलो बी पर एकर पेरायचं, कारण ह्याला फुटी भरपूर येतात. आणि आपल्या पद्धतीमध्ये म्हणजे ही जी आपली जैवसेंद्रिय पद्धत आहे, एच टेक जैवसेंद्रिय शेती पद्धत, ह्याच्यामध्ये काय होतं, ह्याच्यामध्ये वाढ चांगली होते, तुम्हाला करपणार नाही आहे. मेन जे प्रॉब्लेम येतात गव्हामध्ये तर ते येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही अठरा अठराचा पाडा मोजून त्या पद्धतीनं बायोरीच व अल्ट्रासी सोडायचं. पाण्याच्या बरोबर सोडा, खालून किंवा वरून मारून घ्या. आपला खर्च कमी करायसाठी काय करा, पहिल्या तीन फवारण्या तुम्ही फवारणी आणि ड्रेंचिंग एक साथ घ्या, म्हणजे तुमचा खर्च वाचेल अल्ट्रासीचा. नंतर मात्र बायोरीच अल्ट्रासी खालून वरून असं द्या, म्हणजे तुम्ही पाच ते सहा वेळा हे करायचं आहे. तुम्हाला अंदाजे हा जो खर्च येईल, अंदाजे दहा लिटर अल्ट्रासी तुम्हाला लागेल.
सगळ्या ह्याला एक लिटर म्हणजे तुमचं रान समजा दोन एकर असेल, पाच एकर असेल, दहा एकर असेल किंवा शंभर एकर असेल तर तुम्हाला एक लिटर बायोरिच लागेल आणि एक लिटर बायोकल्चर लागेल. आता गव्हामध्ये प्रॉब्लेम काय आहेत आपणाला, तर गव्हामध्ये मेन प्रॉब्लेम येतो की फुटी व्यवस्थित येत नाही. जर तुम्ही थंडी कमी पडली, सगळ्यात लक्षात ठेवा की गव्हाच्या पिकाला थंडी चांगली पाहिजे, मात्र तेरा डिग्रीच्या आत टेम्परेचर येऊन बी चालत नाही आहे गव्हाला. टेम्परेचर फार खाली आलं तर गव्हावर परिणाम होतो, कळलं का, बस्ट होतात पेशी, धुकं जास्त पडतं अशा वेळी. आणि जास्त झालं तरी पण चालत नाही, तुम्हाला तेवीस डिग्रीच्या वर टेम्परेचर जाऊन चालत नाही. तर तुम्ही लक्षात ठेवा, गव्हाला जेवढं टेम्परेचर कमी तेवढं तुमचा गहू चांगला येईल. आणि ह्या गव्हासाठी आपणाला काय करायचं आहे की महत्त्वाच्या ज्या ह्याच्यामध्ये कीड रोग आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला एक तांबेरा येतो, तांबेरा ह्याच्यात येणारच नाही. दुसरी गोष्ट, ह्याच्यात खोड किडा येतो. तुम्हाला माहीत आहे की लोंब्या वर वाळलेल्या असतात, मध्येच त्याला कीड लागलेली, आपण खोड किडा म्हणतो त्याला. तुम्ही त्याच्यासाठी काय करायचं आहे तर बायोकल्चर एक पन्नास लिटर तयार करून ठेवायचं बॅरलमध्ये छोट्याशा किंवा पन्नास लिटरच्या कॅनमध्ये तयार करून ठेवायचं. बायोरिच कसं तयार करा, बायोकल्चर कसं तयार करायचं हे तुम्हाला मागल्या एपिसोडमध्ये सांगितलं आहे, लक्षात का. त्याप्रमाणे बायोकल्चर तयार करा. दोन लिटर बायोकल्चर खालून सोडायचं, दोन लिटर वरून मारायचं, दोन लिटर वरून मारायचं. आणि अशा पद्धतीने लई वेळा हे करायला लागत नाही, तुम्ही दोन वेळा घेतला तर बस होते. पहिल्या महिन्यात एकदा आणि नंतर एक महिन्याने परत एकदा, असं दोन वेळा घेतलं तर बस होते. आणि जर कीड आली त्याच्यात, समजा लष्करी अळी येते, एक पहिली गोष्ट तुम्ही बाहेर जिथं वापरता तिथं लष्करी अळी येणार नाही, ते गहू असू दे किंवा तुमचं ज्वारी असू दे, त्याच्यात लष्करी अळी येणारच नाही अशी व्यवस्था आहे. दुसरा महत्त्वाचा कुठला कीड रोग फारसा येणार नाही तुम्हाला ह्याच्यामध्ये, लक्षात का. तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, त्या गव्हामध्ये ह्या पद्धतीनं जाणं गरजेचं आहे. आणि गव्हाला महत्त्वाचं काय आहे तर तोळ कोळपणी करणं किंवा खुरपणी करणं. आता बरेच शेतकरी काय तण काढणं होत नाही, पण गव्हामध्ये शक्यतो तुम्ही तणनाशक वापरू नका, तण काढून घ्यायचा प्रयत्न केव्हा, किंवा तुम्ही बारा इंचानं किंवा नऊ इंचानं पेरला असेल तर तुम्ही कोळपून घ्या, एक दोन वेळा कोळपणी करा आणि कोळपणी केला तर निश्चित चांगलं हे होईल आणि आपलं उत्पन्न वाढेल. आता तुम्हाला मागल्या एका एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं की बाबा आम्ही गहू मॅक्झिमम किती घेतला कोल्हापूरसारख्या ठिकाणी, जिथं ज्यावेळी दोन वेळा पाऊस आला अशा वेळी आम्ही साडेसव्वीस क्विंटलपर्यंत गेलो एकरी.
तर जर आपणाला साडेसव्वीस क्विंटलपर्यंत जायचं असेल तर तुम्हाला किती कुडे आल्या पाहिजेत त्याच्यात, तर मिनिमम दोन्ही बाजूला बारा बारा कुडे आणि वरती एक कुडी, आणि एका कुडीमध्ये चार ते सहा दाणे पाहिजेत. सत्तावन्न दाणे एका लोंबीमध्ये तुमचे जर आले तर तुमचं उत्पन्न अंदाजे सव्वीस क्विंटलपर्यंत जातं. जर तीस किलो तुम्ही जर बियाणं हे केलं असेल, वापरलं असेल तर. आणखीन तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटत असेल, ह्याच्यामध्ये काय होतं, रान ज्या वेळेला चांगलं होईल त्यावेळी तण कमी होत जाईल, पुन्हा पुढल्या पिकाला पण तण कमी येईल, लक्षात आलं का. विशेष ह्याच्यात दुसरा प्रॉब्लेम येतो करप्याचा, खालून करपत जातात पानं. तर हे कधी जातात तर मुळं कुजली तर. आपल्या ह्याच्यात मुळं कुजणार नाही अशी व्यवस्था ठेवायची. मग तुम्ही ज्यावेळी बायोरीच अल्ट्रासी वापरता त्यावेळी मुळं कुजणार नाहीत. आणि एकंदरीत ह्याच्यामध्ये काय होतं, मिनिमम दहा टक्के वजनामध्ये फरक येतो. ह्याच्यामध्ये वजनामध्ये दहा टक्के फरक, टपोरे येतात दाणे आपले. एका ग्रॅममध्ये आता समजा एम एस सी चोवीस शहाण्णव असेल किंवा एच डी एकवीस एकोणनव्वद असेल किंवा आणखीन कुठली व्हरायटी तुम्ही निवडणार असाल तर <clears throat> तर त्याच्यामध्ये तुम्हाला मिनिमम चोवीस पंचवीस दाणे एका ग्रॅममध्ये बसतील अशी व्यवस्था झाली तर तुमचं उत्पन्न एकदम चांगलं येतं. कळलं का? आपण सव्वीस क्विंटलपर्यंत जायचा विचार करू आणि जर उत्पन्न वाढलं, लक्षात आलं का, तर आपणाला गहू, सध्या गव्हाचे दर चांगले आहेत, समजा पंचवीस क्विंटल गहू झाला एकरी तर तुम्ही विचार करा किती होईल. तर पंचवीस क्विंटल झाला तर आज गव्हाचा दर तीस रुपये जरी धरला तरी आपणाला पंचवीस त्रिक पंच्याहत्तर हजार रुपये येतील. तुम्हाला खर्च ह्या पद्धतीमध्ये जास्तीत जास्त सात ते आठ हजार रुपये येईल खता औषधाचा आणि ह्याचा. शेणखत मात्र सगळ्यांनी कंपल्सरी टाकणं गरजेचं आहे, थोडं तरी निदान दोन टन तरी एकरी तुम्ही कंपोस्ट टाका. मग ते शेणखत असू दे, गांडूळ खत असू दे, कोंबडी खत असू दे, तुम्हाला जे मिळेल, कळलं का, तर तसलं खत तुम्ही ॲटलिस्ट दोन टन शेतामध्ये टाकणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही काढणी होईल त्यावेळेला तुम्ही ते गाडून टाकला तरी चालू शकतं. राहिलेला जो हे आहे काड आहे खालचं, ते तुम्ही कट करून जमिनीमध्ये गाडून टाका, म्हणजे पुढल्या पिकाला त्याचा चांगला उपयोग होईल. तर आता ह्याच्यामध्ये कोणाला काही शंका असल्या तर त्या काय करा, खाली कॉमेंटमध्ये तुम्ही टाका, त्याला आम्ही तुम्हाला उत्तरं देऊया. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल, मी बऱ्याच वेळा सांगतो बाबा तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे पुढला एपिसोड तुम्हाला बघायला मिळेल.
तर बरेच शेतकरी सबस्क्राईब करत नाही, याचं काय कारण नाही, ते जाणून बुजून करतात असं नाही आहे. त्यांना काही जणांना माहिती नसतं, मलाही माहीत नव्हतं बरेच दिवस, म्हणजे चॅनल चालू करून मी मला माहीत नव्हतं ते सबस्क्राईब करायचं असतं. तर सगळ्यांनी हे पाहिल्यानंतर सबस्क्राईब करा आणि आपण गहू चालू झाला पीक की आपण वेगवेगळ्या शेतकऱ्याकडले ट्रायल प्लॉट आपण एपिसोडमध्ये टाकूया पुढल्या आणि ते सगळ्यांना बघायला मिळतील. तर माझ्या मते आपण जरी आपण खरीपला थोडं फेल गेलो, जास्त पाऊस आल्यामुळं बऱ्याच ठिकाणी सोयाबीन वाया गेलं आहे, कापसामध्ये भरपूर पाणी झालेलं आहे, बरीच पिकं वाया गेलेत खरीपची. तर ही खरीपची पिकं वाया गेली ते तर भरून काढायचं असेल तर तुम्हाला रब्बीवर थोडा चांगलं लक्ष देणं गरजेचं आहे. तर मला वाटतं आपण इथंच थांबूया हा एपिसोड. पुढल्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांची परत भेट होईल. नमस्कार शेतकरी बंधूंनो.